जामखेड शहर विकास प्रारूप आराखडा जो नगरपालिकेने विचाराधीन मांडलेला आहे, त्या आराखड्याला विरोध करण्यासाठी, तो आराखडा अन्यायकारक आहे हे दाखवण्यासाठी आपण गेल्या काही दिवसापासून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलने आणि निदर्शने करत आहोत. आज नगरपालिकेच्या या आराखड्याच्या विरोधात तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन आहे. या धरणे आंदोलनासाठी जे जे बाधित लोक आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं त्यांना मी विनंती करतो. खरं तर शहराचा विकास होत असताना शहर भकास झालं नाही पाहिजे हा विचार प्रत्येकाने मांडला पाहिजे आणि म्हणून शहराचा विकास आराखड्याचा हा जो प्रकार आहे तो आपण थांबवूया आणि चांगला विकास आराखडा तयार करण्यासाठी पाठवूया असा मी आपल्याला सगळ्याला आव्हान करतो आणि सगळ्यांनी आज या बैठकीला उपस्थित राहावे, या ठिकाणी धरणे आंदोलनाला उपस्थित राहावे ही विनंती करतो.